जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. मंथन. दधी माझी लोणी जाणती सकळ, ते काढी निराळे जाणे मंथन. अग्नी सर्व काष्टा माझी ऐसे जाणे जन, मथिलिया विण कैसा जाळी. तुका म्हणे मुख मळीण दर्पणी, उजळिल्या वाचून कैसे भासे. दही घुसळण्याचे ज्याला ज्ञान आहे त्यालाच दह्यामध्ये लोणी आहे हे कळते. तसे सर्वांच्या ठाई एकच आत्मा आहे, पण हे ज्ञानी माणसालाच समजून येते. घर्षणाशिवाय काष्टातील अग्नी प्रदीप्त होत नाही. सर्व काष्टात अग्नी आहे असे ज्ञानी माणसालाच कळते. तुकाराम महाराज म्हणतात, आरसा धुलीकणाने माखला की आरसा स्वच्छ केल्याशिवाय प्रतिबिंब दिसत नाही. तसेच अंतःकरण शुद्ध केल्या वाचून आत्म्याचे दर्शन कसे घडेल? जय जय राम कृष्ण हरी.